श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, श्लोक 16 ते 34, ओव्या 377 ते 771. मोक्ष संन्यास योग. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या संपूर्ण भागामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी राजस, तामस आणि सात्विक वृत्तीचे अतिशय सुंदर रीतीने, समर्पक पद्धतीने मराठी भाषेतून निरूपण केलेले आहे. तत्रैव सति कर्तारमात्मानं केवलं तु यः पश्यत्यकृतबुद्धित्वान्न सः पश्यति दुर्मतिम्. एवं पंचकारणा कर्मा पाच हेतू सा सुमहिमा आता येथ पाहे आत्मा सापडला असे. तरी अविद्येची निद्रा विश्वस्वप्नाचा हा धांदा भोगीत होता प्रबद्धा अनादी जो. संकल्पे विन स्वप्न न लाविता दागीचे बन न रचिता गंधर्व भुवन उठी जैसे. आत्मयाचेनी उद्यमे विन तैसे देहादी पंचकारण होय आपणया आपण क्रिया जात. जे ज्ञान ज्ञाता ज्ञेय हे जगाचे बीजत्रय ते कर्माची निसंदेह प्रवृत्ती जाणाराचिया बुद्धी लेणे व्यापे चंद्र करी चांदणे का व्यापे वेल्हाळपणे वेली जैसी. नाना प्रभा व्यापे प्रकाशु गोडिया इक्षुरसु हे असो अवकाशु आकाशी जैसा. सर्वभूतेषु येनैकं भाव्यमव्ययमीक्ष्यते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्. तरी अर्जुना गाते पुढे सात्विक ज्ञान चोखडे जयाच्या उदयी ज्ञेय बुडे ज्ञाते निसी. जैसा सूर्य न देखे अंधारे सरिता नेनी जती सागरे का कवळिलिया न धरे आत्मछाया. मग इंधनी भेदला नळू फुलावरी परिमळू काजळ भेदे शकलू जै चंद्र जैसा. तैसे पदार्थ भेद बहुवस जाणोनी लहान थोर वेश आतले ते राजस ज्ञान येथ. आकाशात पतिता नीरा जैसा सिंधूचा एक थारा तैसे कृत जात उदरा लागाची बुझे. वाचुनी स्वर्ग नरकु आथी तया हेतु प्रवृत्ती निवृत्ती ये आघवियेची राती जाणवेची जे. तरी घरी मातपितरा धड बोली नाही संसारा एरवी विश्ववरी आदरा मूर्ख जैसा. का तुळशीचिया झाडा दुरुनी न घापे शिंदोडा द्राक्षाचिया तरी बुडा दुधची लाविजे.
अनुबंधक्षयं हिंसामनपेक्षं च पौरुषं मोहादारभ्यते कर्म यत्तामसमुच्यते. तरी ते गा तामस कर्म जे निंदेचे काळघाम निषेधाचे जन्म साच जेणे. तैसे कृत्याकृत्य सरकटीत आप पर नुरवीत कर्म होय ते निश्चित तामस जाण. मुक्तसंगो नहंवादी धृतिस्त्यागः समन्वितः सिद्धासिद्धयो निर्विकार कर्ता सात्विक उच्यते. तरी फळोद्देशे सांडिलिया वाढिती जेवी सरळिया शाखा का चंदनिया बावन्नया. रागी कर्मफलप्येप्सु लब्धो हिंसात्मको शुचि हर्षशोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. जैसा गावाचिया कश्मळा उकरडा होय एकवळा का स्मशानी अमंगळा आघवयाची. आता अविद्येच्या गावी मोहाची वेढुनी मदवी संदेहाची आघवी लेऊनी लेणी. प्रवृत्ती च निवृत्ती च कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च याति वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. म्हणून अधिकारे मानिले जे अविद्येचेनि बोधे आले ते एकीची येत भले नित्यकर्मे. यथा तु धर्मकामार्थान् धृत्या धारयते अर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृतिः सा पार्थ राजसी. आणि होऊनिया शरीरी स्वर्ग संसाराच्या दोही घरी नांदे जो पोटभरी त्रिवर्गापाये. यथा स्वप्नं भयं शोकं विषादं मतभेदं च न विमुच्यति दुर्मेधा धृतिः सा पार्थ तामसी. तरी सर्वो धर्मी गुणे जयाचे का रूपा येणे कोळसा काळेपणे घडला जैसा. अर्थात श्रीकृष्ण राजस, तामस आणि सात्विक गुणांच्या पुरुषांचे दर्शन येथे घडवत आहेत. सूर्य जसा दिवस व रात्र न होता उदयाने दिवस आणि अस्ताने रात्र करीत असतो, त्याप्रमाणे आत्मा ही कर्मे आणि कर्ता यापैकी न होता दोघांनाही प्रकाशित करीत असतो. सूर्य हा अंधार मिळविण्यासाठी कोणत्याही गुहेत शिरो, परंतु तो अंधार त्याच्या वाटेला येतच नाही. त्याप्रमाणे मी देह नसून आत्मा आहे आणि अशा भावाने जो व्यापला आहे, जो त्या दृष्टाकडे पाहतो ते दृश्य दृश्यासह त्याचाच आत्मा होत. अर्जुना, अरण्यातील झाडे न लावता वन तयार होत असते. न बांधता गंधर्व नगर कसे निर्माण झाले, त्याप्रमाणे आत्म्याच्या प्रयत्नावाचून देहाही पाच कारणापासून आपोआप सर्व क्रिया होतो. जसे सूर्याच्या किरणाने अनेक फुले विकसित होतात, चंद्राच्या किरणाने ब्रह्मकमळ विकसित होतो. त्याप्रमाणे जो मी मी देह नाही अशा बोधाने असतो, जो मुक्त पुरुष आत्म्याचेच शुद्ध स्वरूप झाला आहे, त्याला कर्माची बंदीशाळा नाही. ज्ञान म्हणजे विषयाचे प्रकाशन करण्याची क्रिया, ज्ञाता म्हणजे ज्ञानाचा आश्रय असलेले अंतःकरण आणि ज्ञेय म्हणजे ज्ञानाचा विषय घटपटादी हे तीन प्रकार जगाच्या प्रवृत्तीचे बीज आहे. तिघामुळे कर्माकडे प्रवृत्ती होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे अंतःकरणाचे चार प्रकार आहेत आणि पंचज्ञानेंद्रिय आहेत. कर्त्याने आरंभलेली क्रिया सर्व कर्मे करण्याविषयी इंद्रिये ही औताप्रमाणे शक्तिशाली आहेत, म्हणून इंद्रियांना करणे म्हणतात. आणि याच करणांच्या योगाने कर्ता ज्या क्रियेची उभारणी करतो त्या सामान्य क्रियेने जे व्यापले जाते त्याला कर्म असे म्हणतात. ज्या ज्ञानाने मनुष्य सर्व भूतांच्या ठिकाणी भिन्न भिन्न प्रकारचे अनेक भाव पृथक पृथक जाणतो ते ज्ञान म्हणजे राजस ज्ञान आहे. जे ज्ञान एका कार्यरूपी शरीरातच पूर्णपणे आसक्त असते, तसेच जे युक्तिहीन आणि तत्वार्थ रहित व तुच्छ असते ते ज्ञान म्हणजे तामस ज्ञान होय. तामस ज्ञानाला सर्व जग आपले धन वाटत असते. जे कर्म शास्त्रविधीने नियत असे व कर्तेपणाचा अभिमान सोडून फलाशारहित पुरुषाने राग द्वेष त्यागून केलेले असते ते सात्विक कर्म होय. जे कर्म मोठ्या परिश्रमपूर्वक तसेच फळाची इच्छा ठेवणाऱ्या अहंकारी पुरुषाकडून केले जाते त्याला राजस कर्म म्हणतात. आणि जे कर्म परिणाम, हानी, हिंसा व आणि सामर्थ्य याचा विचार न करता केवळ अज्ञानाने आरंभिले जाते त्याला तामस कर्म म्हणतात. पतंग जसा दिव्याच्या द्वेषाने दिव्यावर झडप घालून स्वतःच्या देहाने जळून जातो आणि दिवा विझून जगाच्या डोळ्याला आंधळा करतो, त्याप्रमाणे घरातील सर्व धन वाया खर्ची पडले तरी चालेल अशी वृत्ती तामस लोकांची असते. आसक्तियुक्त कर्माच्या फळाची इच्छा करणारा आणि लोभी तसाच हिंसक, दुसऱ्यांना पीडा देणारा, अशुद्ध चरणी, हर्षशोकयुक्त असतो तो म्हणजे राजस म्हटला आहे. आणि विक्षेपयुक्त चित्ताला अशिक्षित, घमेंडखोर, धूर्त आणि दुसऱ्याच्या जीवनवृत्तीचा नाश करणारा, नेहमी शोकाग्रस्त असणारा आणि दीर्घसूत्री अशा कर्त्यास तामस म्हटलेला आहे. आणि जो रत्नपारखी जो असतो तो जसा खऱ्या आणि खोट्या रत्नांची परीक्षा करतो, त्याप्रमाणे जी बुद्धी संकुचित न होता निर्वधितपणाने कर्तव्याकर्तव्याचा निर्णय जाणतो ती बुद्धी म्हणजे सात्विक म्हटलेली आहे. आणि म्हणून बुद्धीच्या द्वारा धर्म, अर्थ, कर्तव्य अशी यांना विपरीत रूपाने जो जाणतो तो राजस. आणि जी बुद्धी तमयुगाने व्याप्त होऊन अधर्माला धर्माला धर्म आणि सर्व पदार्थाला विपरीत मानते ती म्हणजे तामस वृत्ती होय. अशा पद्धतीने काळ जसा शरीराला कोणत्याही वेळी विसरत नाही, त्याप्रमाणे तमोगुणी मनुष्याला गर्व कधीही सोडत नाही. निद्रा, भय, शोक, विषाद, मद हे पाचही दोष तामसाच्या ठिकाणी असतात. ती धारणा म्हणजे तामस. इथे एवढ्या ओव्या संपलेल्या आहे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुढील भागात आपण पुढील ओव्या बघूया. जय जय स्वामी समर्थ.